नमस्कार मित्रांनो, तर आता बकऱ्याचा मान दिला आणि आता मटण हे टिचून घ्यायचं आणि मग शिजाय घालायचं. तर इकडं आता काकूच्या सोलाच्या इकडं भाकरी चालली आहे मस्त बाकी. आज बाजरीच्या भाकरी आणि धनगरी पद्धतीचं मटण जत्रेमधलं मस्त बाकी आज आपल्याला खायला भेटल.
बायला का नाही आणलं जत्राला?
आ बायला आता बाय मेंढरा का कोणी <laughs> मेंढरा का लागते ना, सगळं येऊन जमत नाही.
बायला का नाही जत्रा?
जत्रा असू या, लग्न असू या, कुठला कार्यक्रम असला सगळ्या माणसाला येता येतच नाही. तर अगदी सोलाच्या मस्त बाकी चाललेल्या भाकरी. हे काय दादा,
हे निवदाचं काढून ठेवतो ना,
त्याला काय म्हणायचं?
त्याला शिरा म्हणायचा, शिना.
<laughs> व्यवस्थित बांधावं लागते.
आता खोना करायच्या खोना. आता तीन बकरी एक ठिकाणी शिजवायच्यात ना, त्यामुळं आता मग निवद आपापला काढायचा,
हे दादाने आता निवद बांधून घेतला.
निवदाचं बाजूला ठेवतो.
तुमचा सुतुळीत बांधताय ना तात्या?
हा, सुतोळीच बांधतोय.
हा, घ्या चला या.
तर अजून इकडं पण इकडे एक बकरी राहिले, इकडे एक, सगळं एकत्रच करायचं ना तात्या?
काय बघ ना
हा, एकत्रच करायचं. एक
आता काय बाबून तीन माडाचं मत काढायचं
तीन बघून इथं तीन
हा,
प्रसाद खायचं, पाहुणे यायचं तेवढं समजा आपलंच येतं.
हजाराच्या जत्रा एका एक
हो
एका बघून याला शिजाय.
पाहुणे मंडळी आपले भेटल तेवढे आणायची मंदिरात.
हा
लांब लांबून गावाने येतात पाहुणं, मग त्याला मस्त बाकी जेवण घालायचं. बाजरीच्या भाकरीन धनगरी पद्धतीचं मटण आजच्या यात्रेमधलं वाट जायच्या किंवा आपल्याला प्रसाद खायला भेटतोय तो. तर इकडं वजडी पण आहे, ती आता शिजायला टाकली आहे. वजडीमधलं कालवण म्हणजे एकदम मस्त बाकी असतं, मिक्स सगळं असतं, त्यामुळं हे कालवण भारी होतं. आता हे वजडी घातली ना मात्र हा
हा, वजरी घातली.
लय लवकर तयारी केली ना आज आहे.
हा, लवकर केली तयारी आज.
आ,
जत्रा आहे म्हणल्या झोपा लागणार माणसांना.
रात्री झोपला कधी तुम्ही?
अरे झोपला तीन वाजता,
<laughs> आणि परत
परत उठला चार वाजता.
एकच तास झोप झाली आज.
मग काय?
बकरा सांगा कोंबडा पण असतो. तर काय कायची पाच पाच पण बकरी असते, तर पाच बकऱ्याची दावण असते काय जणांची.
ते कातळ हे काढा,
हा, दावण असती, पाच बकरी असते.
हा होय.
हा, कोंबडा.
हे जाऊ तिकडं झालं का? आपला कोंबडा कोणता होता आमचा?
कशा काय भाकरी भाजते नाही हा.
मस्त बसते बाय, मस्त बसते.
तर आता इकडं वजडी पण चिरून घ्यायचं चाललंय.
कुरक्या तिकडं टाका, त्या कुरक्या तिकडं टाका.
तिला जरा गरम करून घेतली. खरं तर वजडीमुळं कालवण मस्त बाकी
ह्यात नका टाका, त्या खुरक्याला ह्याच्या द्या
ते ते बाद ते ते टाकायचं तिकडं.
खायला लागतं. वजडी, मुंडी, खुरक्या हे सगळं मिक्स कोरड्याचं असतं जत्रेमध्ये, त्यामुळं कालवण भारी लागत असतं.
गेला तिकडे देऊ देऊ का तुला?
तर इकडे खुरक्या हे पण घेतले
मुंड्या घरी
तर मस्त बाकी कांदा चिरलाय.
हळद टाकायला लागते ना मटणाला. ही हळद.
एकत्र चालले ना दादा कालवण नाही काय
हा हा ठीक आहे, एकत्र.
मीठ आहे, मीठ. हो गेलं पाहिजे. लय जड जड लय मोर वरून घेतोय ना.
निवदाचे.
तिघाचं तीन निवात सेपरेट असतात.
ते एका एक होत एक त्याला पोती करून द्या.
हे आता जरा वजडी टाकून घेतली. वजडी टाकली ना हा, हे आता वजडी टाकून घेतली.
हा वजरी टाकले. हे निवदाला निवदाला लागतं थोडी वजरी. मग ही साईडला शिजवायची बरं. आता ही थोडी निवदासाठी टाकायला हंडा ठेवायचा असा गरम पाणी करायला.
आता हे गरम पाणी व्हायसाठी वाफेवर गरम पाणी झालं पाहिजे आणि मग नंतर आपल्या कालवणात ओतून घ्यायचं.
हा हंडा उतरवा. असं पाणी गरम होतं या वापर वापर.
होतंय ना? आता झाकून घेतलं. आता चांगलं आतमध्ये सारख्या पाण्यावर शिजलं पाहिजे.
हा जा. हा वाफ जाग्यावर बसली, वाफ जाग्यावर पुरली पाहिजे.
आ तर इकडं दादाचं चालले सावली करून घ्यायची. सुलायकून पाणी आणतीच काय नाही काय काम चालू आहेच. तर सावली असलं बरं पडेल ना, तर मग काय ऊन वर ऊन लागायचं आणि खाली कोरड्याच तिकाट, मग काय माणूस जेवत नाही आणि पाहुणं तर लांब लांबून येतात. तर अगदी मस्त बाकी अंगच्या पाण्यावर आता हे मटण शिजलं,
हा आमच्या पाण्यावर शिजलंय. आता फक्त गरम पाणी वतायचं त्यात खाली. दरती ना हांडा लय मग झाला.
जा चांगला जोरात लागल्यामुळं
बघा आता हे गरम पाणी झालेलं वतायचं त्यात. मोरच्या तेल हे असं नुसतं आमच्या पाण्यावर शिजलं.
आता गरम पाणी ओतून घेतलंय.
आता गरम पाणी ओतलं त्यात.
हे निवाद येतो देवाला जावायला. यात फक्त हळद मीठ टाकले, आता मस मसाला नाही टाकला दुसरा.
अजून मटेरियल टाकायचा बाकी आहे.
मटेरियल टाकायचं दुसरा आता.
तर इकडे दादा सावली पण चांगली करून घेतली. काय आणलाय?
पाठी लागते आपल्या घोड्यावर घालाय जाळ्यात.
केवढ्याला बसली?
चारशे रुपये.
होय, अगदी जोरात आळणी कालवणाला कडा आला आता. आता ह्याच्यात मसाला टाकून घ्यायचा आहे.
तेला मसाल्यात तळायचं.
बाजरीचं पीठ आहे, ते मसाल्यामध्ये तळून घेतल्यावर मस्त बाकी कालवण होतं.
हा.
घट होत जरा,
बाजरीचं पीठ आहे, हे
घट होत जरा.
घट होतं.
मिळून येतं ना. खोबरं घेतलं खोबरं
आता इथं गाणे बिणे असल्यामुळे थोडा आवाज कमी जास्त होतोय. तर इकडे जोरात कालवण पण आता चुलीवर शिजते, त्यातलाच रसा यात घेतला. मस्त बाकी मसाला टाकून घेतला आता तळून. तर आता कालवण तयारच झाले, उतरून घ्यायचे आता. या प्रत्येकाच्या पाच पाच भाकरी देवाला जाऊन निवद दावायचं आहे. तर तिकडं आता कोंबडा आणि वजडी शिजते. आता बकऱ्याचं मटण शिजलं, ते खाली उतरून घेतलं. आणि मग आता दोन चुलीवर दोन वजडी आणि कोंबड्याचं मटण हे शिजतं. तर आता निवद काढून घेतलाय. हे निवद जाऊन धावला की मग जेवाय बसायचं पहिल्यांदा सवासनी आणि नंतर मग गाड्यांनी बसायचं.
चाफळच घेत नाही लागा, पटापटा घ्यायचं.
भात आणि रस्सा, तिखट रस्सा लागतो घ्यायला, ते घेतलाय निवद. ते जोरात तरी आली कालवणाला. तर आता हे तीन निवद इथं
कांदा दे.
सवासनी बसली आहे पहिल्यांदा सवासनी आणि नंतर गाड्यांच्या जेवाय बसायचं. आत्या पण आल्या. लय उशीर केला यायला.
अव येता येता तर नागायच केली.
हा
मग असं झालो, आता आधी देव केला आणि मग आलो इकडं.
असं झालं का?
असं झालं.
वहिनी लाज द्या बघा लगेच, कुठं तरी जातंय लांबच ना.
बसा खाली.
बिराजी पण आला गाडी. कसं काय करचं व्यवस्थित? गाया बियाला काय खाया टाकून? होय, मग मुंबईवाले कसं काय बरं आहे ना? तुम्ही लय उशीर का नाही यायला खरं तर? असं काय त्यामुळे उशीर झाला. कसं काय कालवण झाले? हा या पुरी काय मुंबई पुण्यावाल्या पण आलता येत आता. अगदी जोरात जेवण चाललंय गाड्यांचं. बाजरीच्या भाकरी, धनगरी पद्धतीचं मटण, सगळे गजे आलते जेवायला. थोड्या वेळामध्ये आता गजे खेळतात.
कसं झालंय?
हा, इकडे दोन दिवस झालं.
भेळ कितीला आहे? पन्नास वाली भेळ आहे. काय ना एवढंच बाद झालं. तर आता मस्त बाकी प्रसाद घेतलाय, भेळ बेड आणि रेवड्या आपल्या वाढवल्या माणसांना. आता जत्रा पण झाली. तर आता आजचा व्हिडिओ इथं थांबवतो, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. धन्यवाद.
लागलेले गाडे बिडे, गाडे लागले तर आईस्क्रीमचे वगैरे सगळे हलवायचे.
किती शाळा?